कराड बंधू भेळभत्ता दुकानावर कोयत्याने हल्ला करणारे हल्लेखोर काही तासात गुंडाविरोधी पथकाने घेतले ताब्यात. बातमी नाशिक येथून. कराड बंधू चिवडा व भेळभत्ता खरबंदा पार्कच्या बाजूला द्वारका पुणे नाशिक रोड नाशिक या ठिकाणी तोंडावर मास्क लावलेले अनोळखी मुलांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने दुकानाच्या दिशेने विटा फेकून तसेच हातामध्ये धारधार कोयता घेऊन दुकानाच्या दिशेने कोयता फिरवून काउंटरवर दोन वेळा वार करून शेजारील उत्तम पेढा सेंटर दुकानाच्या काउंटरची काच फोडून नुकसान करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून पळून गेले. म्हणून विकांत शांताराम कराड यांच्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून सर्व आरोपी फरार होते. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील अनोळखी आरोपितांची ओळख पटवून तात्काळ अटक करण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अनोळखी आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते व अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले असे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी व गुन्ह्यांविषयी माहिती काढत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना माहिती मिळाली की सदर आरोपी हे समतानगर आगर टाकळी रोड येथील राहणारे असून त्या परिसरात त्यांचा शोध घ्या. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी समतानगर परिसराला घेराव घालून संशयित आरोपीचा शोध घेत असताना प्रेम गांगुर्डे नावाचा मुलगा सलूनच्या दुकानातून घाईघाईने कटिंग करून पळून गेल्याची माहिती मिळाल्याने त्यानुसार पथकाने आरोपी प्रेम प्रदीप गांगुर्डे, आगर टाकळी रोड, समता बनकर नगर यास नाशिक शहर प्रेम प्रदीप गांगुर्डे, आगर टाकळी रोड, समता बनर, नाशिक यास राहत्या घरातून ताब्यात घेतले असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल करून त्याच्यासोबत असणाऱ्या दोघांची माहिती दिल्याने त्या दोघांना ताब्यात घेतले असता ते दोघे विधी संघर्षित बालक असल्याचे त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता यातील एक विधी संघर्षित बालक हा द्वारका येथील अरुण कुशण या दुकानामध्ये कामाला होता. त्याच्या बाजूला असलेल्या कराडबंधू भेळभत्ता दुकानात कामाला असलेल्या यक्ष बत्तीसे या मुलासोबत काही महिन्यांपूर्वी शाब्दिक वाद झाले होते. त्यामागील भांडणाचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचे सांगितले. आरोपी प्रेम प्रदीप गांगुर्डे, वय एकोणावीस वर्ष, राहणार आगर टाकळी रोड, समतानगर, नाशिक व दोन विधी संघर्षित बालके यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.